मित्रांनो, जर Pragueला आलात चेक रिपब्लिकमध्ये आणि जर तिथे मिलिटरी म्युझियममध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला भारतीय हत्यारं त्या संग्रहालयामध्ये पाहायला मिळतील. सगळ्यात सुरुवातीची ही कट्यार तुम्ही पाहू शकता. कट्यार अठराव्या शतकातली ही कट्यार आहे. त्यानंतर आपलं अजून दुसरं हत्यार या ठिकाणी आठ नंबर खंडा, खंडा अठराव्या शतकातला हा खंडा आपल्याला इथं पाहायला मिळतो. हा अठराव्या शतकातला खंडा आहे. त्यानंतर भारताच्या रिलेटेड अजून अकरा नंबरची फिरंगी तलवार. ही जी तलवार, हिची मूठ जर तुम्ही पाहिली तर सेम आपलीच जी मराठा तलवार आपण म्हणू शकतो त्या पद्धतीची ही फिरंगी पाहू शकता. तिला सोन्याचा मुलामा दिलेला आहे. साधारणतः दोन सव्वा दोन फुटाची तलवार आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर अकरा नंबरचा झाला. त्यानंतर त्यानंतर एम्पायर सुद्धा अठरा नंबर, अठरा नंबरचं टेगा, हा अठरा नंबरचा हा टेगा, याच्यावर सुंदर बारीक काम केलेलं आहे. त्याच्यावरती सिंह कोरलेत, राजा त्या ठिकाणी राजाचं चित्र, त्याच्या राण्या असं हे संपूर्ण चित्र आणि त्याचे मूठ आहे त्याच्यावर सुद्धा काम केले. त्याला गोल्डन पॉलिश आहे. साधारणतः याची लांबी पावणे दोन फुटाची आपल्याला पाहायला मिळते. टेगा आहे हा सतराव्या शतकातला इथं नमूद केलेला आहे. आणि एकोणीस नंबरमध्ये कॅलिब्रेशन एक ही तलवार कुऱ्हाड ही आपल्या पाहायला मिळते. ह्याच्यावरती हे एक राजाचं, कोणत्या राजाचं चित्र कोरलेलं आहे त्याच्यावरती काढलेलं आहे. आणि हे पात जे आहे याला पुढं अंकुश आहे, त्याला पुढं जे दांड आहे त्याच्या वरच्या बाजूला त्याच्या वरच्या बाजूला हे एक बुरुजला वापरतात त्या पद्धतीचं आहे. त्याचे पण हा हे वेगळंच हत्यार आहे, मला ह्यातलं नाही सांगता यायचं, परंतु ही आपल्याला हत्यारं या संग्रहालयामध्ये पाहायला मिळत आहेत.